खजुराहोच्या मंदिरात भगवान विष्णूंचं शिर का तोडलं? मंडळी, मध्य प्रदेशातल्या खजुराहोच्या जावरी मंदिरात भगवान विष्णूंची मोठी मूर्ती आहे, पण तिचं शिर तुटलेलं आहे. मंडळी, या मूर्तीचं शिर तुटलं कसं सांगते. तर काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की आक्रमकांनी या मूर्तीचं शिर तोडलं, तर काहींचं मत आहे की ती मूर्ती अपूर्णच राहिली. हे मंदिर नागर स्थापत्यशैलीत बांधलेलं असून त्याचं कोरीवकाम इतकं सुंदर आहे की पाहणाऱ्यांना त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. स्थानिक लोकांनी ही मूर्ती बदलण्याची मागणी केली होती, पण सर्वोच्च न्यायालयाने ती मागणी फेटाळली आणि या मागणीवर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सांगितलं की जा देवाकडेच प्रार्थना करा आणि तोच काहीतरी करेल. शतकानुशतकं ती मूर्ती अशीच उभी आहे आणि आता युनेस्कोने या मंदिराचं संरक्षण केलं आहे. इतिहास सांगतो की खजुराहोतील ही मंदिरे राजा धांग यांच्या काळात बांधली गेली आणि आजही बहुतेक मंदिरे शाबूत आहेत. पंधराव्या शतकात सिकंदर लोधीच्या हल्ल्यानंतर खजुराहो जंगलात हरवला, पण अठराव्या शतकात इंग्रजांनी पुन्हा शोधून काढला. आजही जावरी मंदिराचं हे रहस्य कायम आहे की मूर्तीचं शिर खरंच आक्रमकांनी तोडलं का ती मूर्ती अपूर्ण राहिली. पण हे मंदिर आजही भारताच्या प्राचीन संस्कृतीचा जिवंत आणि अभिमानास्पद पुरावा आहे. याबद्दल आधी तुम्हाला माहीत होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्र जागरणला सबस्क्राईब करायला विसरू नका.